अकबर बिरबल कथा बालहट्ट. एकदा बिरबलाला दरबारात यायला उशीर झाला म्हणून बादशहानं त्याला विचारलं, बिरबल, तू एवढ्या शिस्तीचा माणूस असताना तुला राजदरबारात यायला उशीर का झाला? बिरबल म्हणाला, काय सांगू खाविंद, आज माझा लहान मुलगा हट्ट धरून बसला. काही केल्या त्याची समजूत म्हणून पटेना. अखेर कशीबशी समजूत घालून मी तसाच घोड्यावरून दौडत इकडे आलो. बिरबल, पोराची समजूत घालायला वेळ गेला व म्हणून तुला दरबारात यायला उशीर झाला, हे तुझं म्हणणं पटण्यासारखं नाही. हे बघ, तुझी परिस्थिती चांगली आहे. तुझ्याकडे नोकरचाकर आहेत. तेव्हा मुलानं जरी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरला असला तरी पैसे देऊन ती गोष्ट तुला त्याला आणून द्यायला एखाद्या नोकराला सांगायचं आणि तू पटकन इकडे निघून यायचं. बिरबल म्हणाला, जहाँपनाह, आपली परिस्थिती तर माझ्यापेक्षा हजारपट चांगली आहे ना? आपल्याकडे तर शेकडो नोकरचाकर आहेत ना? मग आपण असं करूया. आपण माझे तात्पुरते वडील व्हा आणि मी तात्पुरता आपला लहान मुलगा हट्ट धरून बसतो. मी धरून बसेन तो माझा हट्ट तुम्ही पुरवा. अट एकच, कुठल्याही परिस्थितीत आपण मला मारायचं नाही. नाहीतर आलेल्या संधीचा आपण तेवढाच फायदा उठवाल. आहे कबूल? हत्तीच्या एवढंच ना? हो जाऊ दे. बादशहा बोलून गेला. लगेच बिरबल एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातपाय झाडीत व रडत म्हणाला, आम्हाला ऊस हवाय. बादशहा सेवकाकडे बघून म्हणाला, अरे बजारसिंग, माझ्या बाळासाठी ऊस आणून दे पाहू. ऊस येताच, हा बघा आणला ऊस, तो घे आणि चूप राहा. बिरबल रडण्याचा सूर वरच्या पट्टीत नेत म्हणाला, आम्हाला ऊस असा नको, त्याचे खंड खंड करून हवेत. बादशहा दुसऱ्या सेवकाला म्हणाला, अरे खंडोजी, सुरा आणून तू माझ्या चिमुरड्याला या उसाचे खंड करून दे पाहू. सेवकाने तसे करताच, हे बघ दिले तुझे तुकडे तुकडे करून. कर आवाज बंद. काय रे, आता का उगाच केकाटतोस? बिरबल आवाज पूर्वीपेक्षा चढवून म्हणाला, आता आम्हाला अखंड ऊस हवाय जा, असे तुकडे तुकडे केलेले नको. बादशहा सेवकाला म्हणाला, अरे ऊस खा, माझ्या छकुल्याला अखंड ऊस दे पाहू. दिला जाताच, आदळला ना तुझ्या टाळक्यावर अखंड ऊस, मग आता का बोंबलतोस? बिरबल रडण्याचा सूर टिपेला नेत म्हणाला, आम्हाला नवा अखंड ऊस नको. खंड खंड केलेले आहेत ना, त्या खंडाचाच पुन्हा पहिल्यासारखा अखंड ऊस करून हवा. बादशहा भडकून म्हणाला, आता मात्र रडलास तर त्या उरलेल्या अखंड उसानंच झोडपून काढीन. बिरबल एकदम ठाकठीक बसून म्हणाला, खाविंद, मारण्याच्या गोष्टी न करता तुम्ही हट्ट पुरवायचा असं ठरलं होतं ना? मग आता मारायची धमकी का देता? बादशहा म्हणाला, नाही रे बाबा, शरण आलो मी तुला. वाटल्यास दरबारात यायला दररोज उशीर कर, पण माझ्या डोक्याची शीर आता उठवू नकोस. बालहट्टापुढं शरणागती पत्करावी लागते हे तुझं म्हणणं मी मान्य केलं. मग तर झालं. तात्पर्य, बालहट्टापुढे भले भले माथा टेकवतात.